नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलो आशिषच्या इथे. आशिषच्या इथे तुम्ही बघू शकता, घराच्या इथे आलो आहे आणि आशिषांचा 11 दिवस गणपती असतो आणि आज अनंत चतुर्थी, तर सर्व गणपती त्यांच्या वाडीत जातात आणि मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पण आलो आहे आशिषच्या गणपतीच्या विसर्जनासाठी. तर आता आम्ही आज आता आरती वगैरे होईल, त्यानंतर मग प्रसादी वगैरे झाली की नंतर आम्ही गणपती वगैरे बाहेर काढू. तर आता आता आरती चालू आहे आणि पूजेची जर सगळी तयारी चालू आहे, तर मी आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला, पूर्ण तयारी चालू आहे ती. शैलू इथे पूजा करतोय गणपती बाप्पाची आणि बाकी सगळे घरातले मंडळी या ठिकाणी सगळे बसलेले आहेत, सर्वजण आले तिकडे. आणि ही आमची बाहेर ते मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेली. काय आला तुझा?
काय नाही झालं बाबा.
हां.
बोला.
काय बोला?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा, आप्पाकडे क्रेडिटचा काय, आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. सर्वजण घरातले आणि नंतर मग आरती चालू करतील.
प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
बाप्पा आता खाली उतरवलेले आहेत आणि इथे पूजा वगैरे सगळे इथे पाया पडतायत. आणि आता सगळ्यांचे इथे फोटो बिटो चालू झाले आहेत, फोटो काढायचे आहेत. पूर्ण फॅमिलीचा फोटो घेतलाय मी आणि आता बाकीचे सगळे बाकीचे फोटो काढतायत. आणि ही आमची नवीन नवरी जानू कोकाटे.
आले.
आता गणपती बाप्पा ट्रॅक्टरमध्ये इथे बसवणार आणि त्यांच्या वाडीतले आता गणपती निघालेत बऱ्यापैकी सगळे. आणि ट्रॅक्टर काढली आहे बाहेर आणि त्यांच्या वाडीतले बाकीचे पण सब येत आहेत तिकडून. आणि बँजो वगैरे पण आहे आणि तिकडे साकड गणपती आहे. आणि एकनाथ काका आणि बाळाका बसलेत गणपती सोबत. आमच्या ओंकार कोकाटे. गाड्या लावल्यात रे सगळ्या. आता गणपती विसर्जन ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि गणपती बाप्पाला उचलून आता या ठिकाणी ठेवणार आणि त्यानंतर विसर्जन करेल. मी तुम्हाला दाखवतो विसर्जनाची जागा. हे बघा, इथे ऑलरेडी एक गणपती आलेला आहे आणि या ठिकाणी विसर्जन होईल इकडे खाली या साईडला आणि या साईडला सगळे गणपती एकत्र ठेवण्यात येतील. या ठिकाणी सगळे वाडीतले गणपती आलेत आणि आता सगळे सर्वजण आपापल्या गणपतीची पूजा करतायत. आणि त्यानंतर मग आरती होईल, आरती नंतर गाराणे वगैरे असतील ते होतील आणि नंतर विसर्जन. ह्यो माझा आमचा सचिन दादा आणि गणपती विसर्जनासाठी इलो. याचा मूळ गाव देवगड ना? हा, मूळ गाव देवगड, पण आमचा तो आरगावचा स्थायिक झालो हा.
आणि त्यांचा पण गणपती आता माका सांगता की व्हिडिओ कर, म्हणून आता व्हिडिओ करतोय, नाही तर रागून बसतोय. काय चांगलं या.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
एक करून गणपती सगळे विसर्जन होत आहेत. ते बघा खाली सगळे झालेले आहेत. गुड्डी विसर्जन. गुड्डी तुका मी ह्यो क्लिप टाकणार, मी आज सांगतोय. अरे तुका खोटं वाटणार बघ, मी टाकते की नाही. आणि त्यानंतर आता आशिषांचा गणपती एक राहिलाय, तो बघा.
खाली जा.
मी टाकणार आणि टाकलं तर बघ तू फक्त नंतर क्लिप बघ. मी आता आशिषांचा गणपती, मोठा गणपती चाललाय विसर्जनाला.
गणपती बाप्पा
दहीहंडी लावतात विसर्जन झाल्यानंतर. आणि शैलूकाच्या वरती सोम हा आणि तन्मय पण उचलला वरती. ए, पडलो. सोम सोम जाणार वरती नाही, तन्मय का वरती जातो. अरे अरे मोरया. आता प्रसादी चालू आहे आणि प्रसादी वगैरे सगळे वाडीतले घेत आहेत. कापून वगैरे झाली आहे, सगळे आपापल्या हातानेच घेतात. अरे तुम्ही ना आशिष सगळ्या एक एक खायच्या रस्त्यावरचे लवानी इले. ये पतू माये पतू काय बोलला माहित आहे? अरे भाई ट्रॅक्टर काढताय, मी वेळेत घरात जातोय.
Ashish rider, tractor rider. Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर मित्रांनो, आम्ही आता घरी आलोय आणि आता म्हणजे बघा इथे पाट ठेवलाय आणि जसं 10 दिवसापूर्वी, 11 दिवसापूर्वी जसं घर भरलेलं होतं तसं आज खाली झालं आहे. गणपती बाप्पा गेलेत गावी आणि आता आपण आता वाट बघूया पुढच्या वर्षीची, गणपती बाप्पा लवकर येतील. तर आजचा ब्लॉग हा इथे एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटू लवकरच. धन्यवाद.